ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज सामान्य नव्हते. आगळं वेगळं असणारं परब्रह्म या मृत्यू लोकामध्ये तुमचा आमचा उद्धार करण्याकरताच प्रगट झालं होतं. जन्माला आले महाराज नेकनूर गावामध्ये, जिल्हा बीड, नेकनूर गावामध्ये. जिथं बंकट स्वामींचा जन्म झाला तिथंच ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज जन्माला आले. जिथं गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री सोमेश्वर गिरीजी महाराज जन्माला आले तिथंच ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज जन्माला आले महाराज. जिथं वारकरी संप्रदायाच्या असणाऱ्या जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेला ज्या बंकट स्वामींनी खऱ्या अर्थाने चालना दिली त्याच बंकट स्वामींच्या असणाऱ्या जन्मभूमीमध्ये आमचे सद्गुरू जन्माला आले महाराज. आईचं नाव आहे प्रयागाबाई, वडिलांचं नाव भानुदास पाटील जाधव. महाराजांच्या दोन मातोश्री आहे. एका आईचं नाव अनुसया, दुसरीचं नाव प्रयागाबाई. प्रयागाबाई भानुदास पाटलांच्या मोठ्या असणाऱ्या पत्नी, अनुसयाबाई लहान पत्नी. जेव्हा अनुसयाबाई घरात आल्या तेव्हा भानुदास पाटलांनी महाराज गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांच्या मातोश्रीचा त्याग केला. लहान लहान मुलं आहे. गुरुवर्य नारायणगिरीजी महाराजांचं नाव आहे बलभीम. गुरुवर्य महाराजांच्या असणाऱ्या बंधूचं नाव, एकाचं नाव ज्ञानोबा आणि दुसऱ्याचं नाव बाबूराव. महाराजांच्या असणारे तिघ जण बंधू, पण अनुसयाबाई घरात आल्या आणि एक झाली आवडती, दुसरी झाली नावडती महाराज. आणि प्रयागाबाईला भानुदास पाटलांनी घराच्या बाहेर काढून दिलं. लहान लहान छोटे छोटे तीन मुलं आहे. एक पाटकुळी बांधलंय, कड्यावर घेतलं, एक हाताचं बोट धरून महाराजांच्या मातोश्री बरोबर चालतंय. महाराज हे मधले आहे महाराज. कमी वयामध्ये वडिलांनी घरातून काढून दिलं. आता कुठं जायचं, काय करायचं? मातोश्री आणि हे तीन मुलं आपल्याला त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं आहे. काय केलं पाहिजे आता? तीन मुलांना बरोबर घेऊन महाराजांच्या मातोश्री प्रयागाबाई तीन मुलांना घेऊन श्री क्षेत्र सोलापूरमध्ये असणारं सिद्धेश्वराचं महादेवाचं मंदिर तिथं येऊन थांबल्या. सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्या मुलांना घेऊन थांबल्या. सकाळी सकाळी मंदिरामध्ये पुजाऱ्याला मदत करावं लागायची. पुजाऱ्याच्या हाताखाली फुलं आणून द्यायचे, मंदिर साफ करायची, भगवान शिवाचा अभिषेक करण्याकरता पाणी आणून द्यायचं, भगवान शिवाच्या मंदिराची साफसफाई प्रयागाबाईने करावी आणि दिवसा लोकांची धुनी भांडे करावी. त्यातून मिळालेला पैसा आणि त्या पैशातून आपल्या मुलांना शिक्षण द्यायचं, मुलांना स्वाभिमानी बनवायचं, स्वावलंबी बनवायचं, त्यांच्या पायावर त्यांना उभं करायचं. कारण त्यांना वडिलांचा पाठिंबा नाहीये, वडिलांचं सहकार्य नाहीये. तीन मुलं आहे. महाराजांचं चौथी पर्यंतचं शिक्षण श्री क्षेत्र सोलापूरमध्ये पूर्ण झालं.
महाराज 9 वर्षाचे झाले. महाराज 9 वर्षाचे महाराज झाले आणि त्यानंतर काही पाहुणे मंडळी भानुदास पाटलाकडे गेले आणि सांगितलं, पाटील अहो प्रयागाबाईला गावी आणावा असा आमचा विचार आहे. भानुदास पाटलांनी सांगितलं, प्रयागाबाईला तुम्ही गावी आणा, तो तुमचा प्रश्न आहे, मी तिला घरात घेणार नाही. पाहुणे मंडळींचा नाईलाज झाला. पाहुणे मंडळी ज्याच्या त्याच्या घरी गेले. काही प्रमुख असणारी गावकरी नेकनूर गावातली काही प्रमुख मंडळी गुरुवर्य महाराजांच्या पिताश्रींकडे गेले, भानुदास पाटलाकडे. अहो पाटील, प्रयागाबाईला गावी आणावा अशी सगळ्यांची इच्छा आहे, कुठं आहे काय आहे काही सांगता येत नाही, कुठं असतील. परंतु कानोकान बातमी कळाली होती की मातोश्री सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये महाराज गावकरी मंडळींनी भानुदास पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्हाला आणायचं असले तर आणा, मी तिच्याकडे लक्ष देणार नाही, मी तिच्याकडे लक्ष देणार नाही. म्हटल्यानंतर गावकऱ्यांनी विचार केला, काही हो गावात तर आणो. गावकरी मंडळी प्रयागबाईला आणण्याकरता श्री क्षेत्र सोलापूरमध्ये सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये आल्या. महाराज मंडळी आले आणि महाराज प्रयागाबाईला सांगितलं, इथं किती दिवस राहणार, चला गावी, तुमच्या राहण्याची व्यवस्था आणि तुमच्या हाताला काम देण्याची जबाबदारी आमच्या गावकरी मंडळींची आहे. प्रयागाबाईने सांगितलं ठीक आहे. आपल्या मुलांना घेऊन प्रयागाबाई नेकनूर गावामध्ये आल्या. त्याच्या अगोदर असा एक प्रसंग घडला. पहाटे 5 वाजता प्रयागाबाई फुले आणण्याकरता बगीचामध्ये गेल्या असताना सर्पदंश झाला. सर्पदंश झाला, बगीचामध्येच प्रयागाबाई पडल्या गेल्या. सकाळी 6 वाजले, पण प्रयागाबाई पुजाऱ्यांची विचारपूस केली, फुलं आणण्याकरता गेलेल्या प्रयागाबाई पुन्हा आल्या नाही. घड्याळात 7 वाजले. ज्याप्रमाणे चिमणीची वाट तिचे पिल्लं पाहतात, त्याप्रमाणे महाराज आणि महाराजांचे बंधू आईची वाट पाहत आहेत मंदिरामध्ये. पण मातोश्री येईना म्हणून बगीचामध्ये ही असणारी तिन्ही भावंड गेले तर आईच्या मुखातून हिरवा फेस बाहेर पडलेला होता, सर्प दंश झालेला होता. मातोश्री हृदय मातोश्रींचे ठोके बंद झालेले होते. महाराजांनी गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराजांनी आपल्या मातोश्रींचं मुख कमल बघितलं. आता मातोश्रींचा असणारा आधार आपल्याला राहणार नाही हीच शंका महाराजांच्या मनात होती. परंतु महाराज सामान्य नव्हते. महाराज म्हणजे परब्रह्म, वैकुंठातलं परब्रह्म या मृत्यू लोकामध्ये प्रयागाबाईच्या पोटी जन्माला आलेलं होतं. सर्पदंश झालेल्या ठिकाणी महाराजांचा हाताचा स्पर्श झाला आणि सर्पाचं विष उतरलं गेलं. मातोश्री उठून बसल्या. महाराज 9 वर्षाचे असताना महाराजांनी विष उतरवलं. महाराज ज्या मातोश्रीचे ठोके बंद झालेले होते त्यांना जिवंत करण्याचं सामर्थ्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांमध्ये होतं. आणि म्हणून त्या ठिकाणी मातोश्रींना नेण्याकरता आलेली मंडळी मातोश्रींना नेकनूर गावामध्ये घेऊन आले. राहण्याकरता घर दिलं आणि हाताला काम दिलं. मातोश्री लोकांच्या असणाऱ्या शेतामध्ये मोलमजुरी करू लागल्या, आपला उदरनिर्वाह आणि मुलांचं शिक्षण करू लागल्या. तेवढ्यामध्ये बंकट स्वामींचं आळंदीहून आगमन झालं आणि काही असणारी मंडळी बंकट स्वामींच्या दर्शनाला गेले. ते मुलं तिथं खेळत होते, महाराजही मुलांमध्ये खेळत होते. स्वामींचं दर्शन केलं आणि स्वामींचं दर्शन केल्यानंतर हात जोडून ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज बंकट स्वामींजवळ उभे राहिले. गावकरी मंडळी, काही तज्ज्ञ मंडळी, काही वयस्कर मंडळी स्वामींजवळ होते आणि स्वामींनी विचारलं, हा मुलगा कोणाचा? सांगितलं, महाराज याचं नाव बलभीम आहे. हा भानुदास पाटलांच्या असणाऱ्या मोठ्या पत्नीचा मधला चिरंजीव, याचं नाव बलभीम आहे. परंतु भानुदास पाटील मुलांकडे लक्ष देत नाही, पत्नीकडे लक्ष देत नाही, गावकरी त्यांची असणारी व्यवस्था करताय. बंकट स्वामींनी विचारलं महाराजांना, अरे कोणाचा तू? सांगितलं, स्वामी माझ्या मातोश्रीचं नाव प्रयागाबाई आहे, पण वडिलांचं नाव मला सांगता येणार नाही, कारण मी लहान असताना वडिलांनी आम्हाला घरातून काढून दिलं. आज तागायात आमच्या मातोश्रीच आमची आई आणि आमचे वडील झालेले आहे. स्वामींनी विचारलं, बाळा माझ्याबरोबर चालतो का? बंकट स्वामी देखील सामान्य महात्मा नव्हते महाराज. बंकट स्वामी या असणाऱ्या मृत्यूलोकामधले, या कलियुगामधले शुकाचार्य होते. सत्ययुगातले शुकाचार्य आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष होते. आईच्या गर्भामध्ये सत्ययुगामधले शुकाचार्य आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष थांबले आणि बंकट स्वामी आईच्या गर्भामध्ये 16 महिने थांबले महाराज. म्हणून प्रति शुकाचार्यांचा अंश म्हणजे बंकट स्वामी होते. त्यांचे हात अजान भाऊ होते महाराज. ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराजांच्या ललाटावरचं ते ब्रह्मतेज पाहिलं आणि ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराजांना उर्फ म्हणजेच बलभीमला ओळखलं गेलं. माझ्याबरोबर चालतो म्हणल्यानंतर महाराजांनी सांगितलं, माझ्या मातोश्रीला विचारावा लागेल स्वामी, मला तुमच्या बरोबर तर यायचं आहे. महाराज पळत पळत घरी गेले. महाराज आईला सांगितलं, आई तुला स्वामींनी बोलावलंय. बंकट स्वामी गावामध्ये आले, आळंदीवरून आले. सारवत असताना शेणाचा हात तसाच घेऊन प्रयागाबाई स्वामींच्या दर्शनाला आल्या. स्वामींचं दर्शन घेतलं आणि महाराज स्वामींनी मातोश्रींना विचारलं, प्रयागाबाईला विचारलं, आई साहेब एवढा बलभीम देता का मला? मातोश्री 2 मिनिटं थांबल्या महाराज आणि मातोश्रींच्या मुखातून शब्द निले, स्वामी मी माझ्या काळजाचा तुकडा तुमच्या स्वाधीन करते, परंतु माझी एक आट आहे. काय?
ज्याप्रमाणे तुम्ही बनलात त्याप्रमाणे माझ्या बलभीमला तुम्हाला बनवावा लागेल. बंकट स्वामींचं भजन सामान्य नव्हतं महाराज. बंकट स्वामी जर रात्री 9 वाजता गळ्यामध्ये विना घेतला आणि त्यांच्या भजनाला सुरुवात झाली तर पहाटचा काकडा झाल्यानंतर सकाळच्या 9ला विना खाली ठेवत होते आणि त्यांच्या भजनाचा आनंद घेण्याकरता 4-4 आणि 5-5 हजार लोक जमत होते. हे बंकट स्वामींचं भजन होतं आणि त्या बंकट स्वामींनी महाराजांची मागणी केली होती. महाराजांच्या मातोश्रींनी 9 वर्षाचे महाराज बंकट स्वामींच्या स्वाधीन केले महाराज. आणि बंकट स्वामी महाराजांना घेऊन श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आले. आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये 4 वर्ष पूर्ण केले महाराजांनी. बंकट स्वामीकडे असताना आळंदीमध्ये ज्ञानेश्वरी पाठ केली आणि बंकट स्वामीकडे राहत असताना पंढरपूरच्या मठामध्ये राहत असताना 12 वर्ष स्मशानाभूमीमध्ये साधना केली, भजन केलं. भंडाऱ्या डोंगरावर तुकोबरांचा गाथा गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांनी पाठ केला. आळंदीत ज्ञानेश्वरी पाठ केली, भंडाऱ्या डोंगरावर गाथा पाठ केला आणि वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सगळे असणारे वेदांत ग्रंथ शिकले. विवेक चुडामणी असेल, विचार सागर असेल, वृत्ती प्रभाकर असेल, विचार चंद्रोदय असेल, भांडारकरांचे पुस्तक असतील, व्याकरण मराठी व्याकरण असेल, संस्कृत व्याकरण असेल, हे सगळं शिक्षण गुरुवर्य महाराजांचं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आळंदीला पूर्ण झालं. आणि महाराज त्यानंतर बंकट स्वामीकडच राहणारे उर्फ सोमेश्वर गिरीजी महाराज, ते सुद्धा नेकनूर गावचेच, गवळी घराण्यामध्ये जन्माला आलेले सोमेश्वर गिरीजी महाराज, ते सुद्धा बंकट स्वामीकडेच राहत होते. आणि नाथगिरीजी महाराजांनी बंकट स्वामीकडून सोमेश्वर गिरीजी महाराजांना मागून घेतलं आणि सोमेश्वर गिरीजी महाराजांनी महाराजांना मागून घेतलं बेटा करता, गुरुजी म्हणून विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता आणलेले महाराज. 1954 सालाला महाराज सोमेश्वर गिरीजी महाराजांनी महाराजांना दीक्षा दिली आणि बलभीमचे नारायण गिरीजी महाराज आले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो हो हो, 1954 ला दीक्षा झाली आणि 1958 ला महाराज सोमेश्वर गिरीजी महाराज श्रावण शुद्ध प्रतिपदेला समाधिस्थ झाले आणि महाराज बेटाचे महंत झाले गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराज. 1958ला, 1958 तर 1970 पर्यंत महाराजांना कडतर असणारा बेटाबद्दल विरोध झाला महाराज.
महाराजांना असा विरोध झाला की महाराजांनी बेटात राहावं की न राहावं अशी भयंकर परिस्थिती निर्माण झाली. तुम्ही जर बेटाचे 61चे आणि 62चे केसरी पेपर पाहिले, लोकमान्य टिळकांनी काढलेला केसरी पेपर जर तुम्ही पाहिला 61 आणि 62चे, तर अशी भयंकर परिस्थिती निर्माण झालेली होती की महाराज फक्त नावाला महंत होते महाराज, परंतु त्यावेळेस महाराज डगमगले नाही. हे 10 वर्ष महाराजांचे फार कडतरमध्ये गेले. अनेकांनी विरोध केला. सोमेश्वर गिरीजी महाराजांचे सगळे शिष्य एका बाजूला, सगळे राजकारणी मंडळी एका बाजूला आणि गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज एका बाजूला होते. श्री छत्रपती संभाजी नगरच्या असणाऱ्या न्यायालयामध्ये महाराजांच्या विरोधामध्ये निकाल लागला गेला आणि महाराज त्यामध्ये सहजानंद भारती असेल, माधव बाबा लांडेवाडीकर असतील, भास्करराव पाटील गलांडे असतील, ही सर्व मंडळी महाराजांच्या विरोधात असताना आणि छत्रपती संभाजी नगरमधील असणारा न्यायालयामध्ये महाराजांच्या विरोधामध्ये निकाल गेला असतानाही महाराज डगमगले नाही. महाराजांनी उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली आणि मुंबईच्या उच्च न्यायालयाचा निकाल आला की महंत हे अध्यक्ष असतील. महाराजांचं म्हणणं होतं याला पब्लिक ट्रस्ट करावं. गंगागिरीजी महाराजांनी पंच कमिटी या बेटाकरता नेमलेली आहे, त्या पद्धतीने बेट चालावं. परंतु राजकारणी मंडळींचं असणारं निवेदन होतं की हे भेट सरकारी ट्रस्ट असावं, ज्याप्रमाणे सच्चिदानंद साईबाबांचं ट्रस्ट आहे. परंतु जर महाराज त्यावेळेस लढले नसते तर महाराज हा बेटाचा परमार्थ केव्हा संपून गेला असता. हैदराबाद मुक्ती संग्राम मध्ये सुद्धा महाराजांनी लढा दिला नसता. महाराजांनी जर खांद्यावर पिस्तूल घेऊन बंदूक घेऊन जर लढले नसते तर आज तागायत बेटामध्ये गंगागिरीजी महाराजांची समाधी आणि तिथं कोणीतरी मौलाना असता. महाराज गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांनी हा परमार्थ टिकवला आणि बेटाला सुद्धा सुरक्षित केलंय. महाराज लढा दिला कारगिल युद्धामध्ये. ही महाराजांची शक्ती आणि पावर आहे. हे महाराज आहे महाराज. आणि 2009 साली गुरुवर्य ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज तुम्हा आम्हाला सोडून ब्रह्मामध्ये विलीन झाले महाराज. रात्रीचा दिवस दिवसाची रात्र वयाच्या 108 वर्षापर्यंत परमार्थ शिकवला आणि स्वतः परमार्थ केला. जसा केला तसा जनदुनेला महाराजांनी दिला. महाराज नुसता केला नाही, आम्ही करतो पण आम्ही देतो पण करत नाही, त्यांचं तसं नव्हतं. आणि साधा सोपा सरळ परमार्थ, झेपेल पचेल, सामान्य बुद्धीला सामान्य लोकाला कळेल असा परमार्थ सांगितला आणि केला महाराज. आड्या गोड्याचा परमार्थ त्यांनी आम्हाला दिला नाही.
पवित्र असणारी तुळशीची माळ घालावी, रामकृष्ण हरी म्हणावा, एकादशी करावा. महाराज मत्सर करू नये, माज खाऊ नये, गाड्या घ्या, गोड्या घ्या, बंगले बांधा राजा वो, सुखात राहा, मजेत राहा, आनंदात राहा, येतो मी माझा तुम्हाला नमस्कार. महाराजांनी सदैव तुम्हा आम्हाला नमस्कार केला महाराज. आणि म्हणून ते महाराज आणि त्यांचा हा चितळी गावामधला असणारा परमार्थ टिकवायचा का घालवायचा तो तुमच्या हातात आहे बरं. आता एवढं कशा करता सांगितलं, त्यांनी रात्रीचा दिवस, दिवसाची हाड काळा नेत्राच्या ज्योती करून तुम्हा मला परमार्थ शिकवलाय आणि तो परमार्थ 4-5 वर्षाकरता बंद कशा करता ठेवलाय आपण? काय महाराज कळाले? महाराज जर आतापासून कळालं तर याच्यानंतर कधी सप्ताह बंद झाला नाही पाहिजे चितळीतला. पुढच्या वर्षी मला लागलं तर बोलू नका, पण सप्ताह बंद करू नका. का कशा करता महाराज? ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांच्या हाताने माळ आपण घातली, गंगागिरीजी महाराजांचा सप्ताह आपण केला, त्यांच्या सप्ताहाच्या यादीमध्ये आपलं नाव लिहिलं गेलं चितळी ग्रामस्थ म्हणून. जेव्हा जेव्हा गंगागिरीजी महाराज नारायणगिरीजी महाराजांचा इतिहास पाहिला जाईल तेव्हा 164वा अखंड हरिनाम सप्ताह चितळीत झालेला आहे. आणि त्या चितळीमधला परमार्थ बंद पडावा ही का कोणती भूमिका आहे महाराज? आपलं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी ठेवा आणि गंगागिरीजी महाराज नारायणगिरीजी महाराजांचा परमार्थ आपण सगळ्यांनी एकत्र येऊन चांगला कसा करता येईल तसा केला पाहिजे. पंचक्रोशीमध्ये असा सप्ताह झाला नाही पाहिजे, असा सप्ताह चितळीकरांनी करून दाखवला पाहिजे. मोठ्या सप्ताहाचा अनुभव आपल्याला आहे, मोठ्या सप्ताहाचा अनुभव आपल्याला आहे, तर त्या तोडीचा सप्ताह झाला पाहिजे महाराज. ऐश्वर्य संपन्न आणि ज्ञान संपन्न आपली परमार्थाची गादी आहे, तसाच परमार्थ आपण केला गेला पाहिजे, ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांच्या चरणकमली समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल.
जय विठ्ठल.